मित्रांनो, Man Dhaga Dhaga Jodate Nava या मालिकेच्या पंधरा ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सार्थक हा आनंदीच्या घरी फोन करतो आणि आई बाबांना सांगतो, मी आणि सुखदा यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ते ऐकून बाबा व आईंना खूपच मोठा धक्का बसतो, कारण आनंदी जिवंत आहे हे त्यांना माहिती आहे, परंतु सार्थकला ते माहिती नसतं. त्यानंतर बाबा सार्थकला म्हणतात, सार्थकराव एकदा पुन्हा विचार करून पहा आणि तुम्हाला जे ठीक वाटेल ते तुम्ही करा. तर दुसरीकडे सुखदा हिने सार्थकसाठी खोली एकदम सजून ठेवलेली असते व जेवण जेवण्यासाठी एक टेबल सुद्धा ठेवलेला असतो. त्यानंतर सार्थक तिथे येतो आणि सुखदाला म्हणतो, तुम्हाला खरंच आवडायला लागलेली आहे, आपण दोघे लवकरच लग्न करू. यावरती सुखदाही सुद्धा म्हणते, ठीक आहे. तर आश्रममध्ये विशालने कल्याणीचा मोबाईल ठीक करून आणलेला असतो. कल्याणीच्या मोबाईलमध्ये सुखदाने तिच्या राजकुमाराचा फोटो सुद्धा पाठवलेला असतो. विशाल कल्याणीला म्हणतो, सुखदा मॅडमच्या बॉयफ्रेंडचा फोटो आला असेल तुमच्या फोनमध्ये, दाखवा तरी एकदा. कल्याणी गॅलरी ओपन करून तो फोटो पाहायला जाते आणि फोटो पाहताच सुखदाच्या बाजूला सार्थकला पाहून तिला खूपच मोठा धक्का बसतो. सुखदाचा राजकुमार हा दुसरा तिसरा कोणी नसून तिचाच सार्थक आहे. आता यापुढे कल्याणी काय निर्णय घेणार हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून Man Dhaga Dhaga Jodate Nava मालिकेचे पुढचे भाग सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.